नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज मध्यरात्री तसंच पहाटेच्या दरम्यान राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढत असून पुढील 24 तासामध्ये म्हणजे 17 मे रोजी राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार वादळी वारे, विजांच्या गडगडाटासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज मध्यरात्री आणि पुढील 24 तासामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. सुरुवातीला बघूया आज मध्यरात्री कोणत्या भागात पावसाची शक्यता आहे. आज मध्यरात्रीला सोलापूरकडे जर बघितलं तर सोलापूरमध्ये माहुळ, चलगाव, सोलापूर या ठिकाणी विजांचा कडकडाट राहील. अक्कलकोटकडे जोरदार पाऊस देखील विजांच्या कडकडाटासह बघायला मिळू शकतो अक्कलकोट आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. धाराशिवकडे आज मध्यरात्रीला पावसाची शक्यता आहे. धाराशिव, तुळजापूर तसंच बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट राहील. हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. जोर जास्त आहे लातूरकडे. लातूरच्या बऱ्याच भागामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. मध्यरात्री पहाटेच्या दरम्यान लातूर, शिवणपाल, औसा, निलंगा, उदगीर हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. बर्डापूर, अहमदपूर, परळी, गंगाखेड या ठिकाणी देखील विजांच्या गडगडाटासह पाऊस बघायला मिळू शकतोय. परभणीच्या देखील बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी असून नांदेड वाघाळा जिल्ह्याकडे पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पिटुंबरी हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी पावसाची शक्यता मध्यरात्रीला आज बघायला मिळू शकते. लोहा बुजुर्ग, कवठा, नरसी या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता मध्यरात्रीला देखील आहे. तसेच या ठिकाणी बघितलं असता हिमायतनगर, उमरखेड, हदगाव, तामसा विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. हिंगोलीमध्ये जर बघितलं कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद या सर्व काही परिसरामध्ये तसंच औंढा नागनाथकडे देखील विजांच्या गडगडाटासह पाऊस होण्याची शक्यता आज मध्यरात्रीला आपल्याला बघायला मिळू शकते. या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये वाशिम, यवतमाळच्या काही भागांमध्ये विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. आणि मध्यरात्रीला नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये विजांचा गडगडाट होण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. मध्यरात्रीला या ठिकाणी जोर कमी आहे, मात्र बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, पुढील 24 तासामध्ये म्हणजे 17 मे रोजी जर बघितलं तर 17 मेच्या दुपारच्या दरम्यान राज्यात पावसाला सुरुवात होत आहे. बऱ्याच भागामध्ये विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. सुरुवातीला आपण किनारपट्टीला बघूया. किनारपट्टीला जर बघितलं सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा पुढील 24 तासामध्ये विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या बऱ्याच काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते.
राजापूर, विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, रायपतन, वडापेठ, पुरंगड, लांजा हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये 17 मे रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण हलक्या मध्यम सरी, तर पूर्व भागाकडे जोर वाढलेला आहे. बिलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर विजांचा कडकडाट जास्त राहील. माखजन, कोयना, पाटांकडे विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. हेदवी, गुहागर, मागतामणे, दाथोल, दागाव, खेड, लोटे तसेच चिपळूण, सानवाडा सर्वत्र या परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. दापोली, पाचपंढरी, केलसी, मानगड तसेच घोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर या ठिकाणी पावसाचा जोर पुढील 24 तासात जास्त वाढत आहे. विजांचा गडगडाट आणि जोरदार पाऊस देखील या ठिकाणी आसपासच्या काही परिसरामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये रोहा, लवासा, रायगड जिल्ह्याकडे जर या ठिकाणी बघितलं, मोर, जंजिरा, ताला, इंदापूर, काशीद, रेवदंडा, रोहाना, गोठाणा विजांच्या कडकडाटासह हलक्या मध्यम सरी. सुधागड, शिरगाव, कोलवण, आंबेवानी या ठिकाणी जोर जास्त आहे. अलिबाग, चोंडी, पेजरीकडे जोर कमी आहे, मात्र पेण, शिरवली, खोपोली, कुसर, कर्जत या ठिकाणी जोर जास्त आहे. पनवेल, नवी मुंबई, उरण, मुंबई, वरळी, कोळीवाडा, ख्रिश्चनवाडा विजांचा गडगडाट राहील. तर ठाणे, निंजेगाव, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, मीरा भाईंदर, वसई विरार, उंबरपाडा विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. सफाली, गोदमल, वाडा, मानूर, पालघर, बोईसर, वानगाव, कासाकोड विजांचा गडगडाट जास्त बघायला मिळू शकतो. नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. विजांचा गडगडाट देखील बऱ्याच ठिकाणी बघायला मिळू शकतोय. तर हा जो काही परिसर आहे सापुतारा, ओझर, वणी, जोपूल तसेच कळवण, दुधांबे, सटाणा, देवळा आणि चांदवड या सर्व काही परिसरामध्ये जबरदस्त पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये म्हणजे 17 मे रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये दुपारच्या वातावरणामध्ये पावसाचा जोर वाढतोय. नाशिकमध्ये पुढील 24 तासामध्ये मालेगाव, मनमाड, येवला विजांचा गडगडाट जास्त राहील. निफाड, नाशिक, सिन्नर विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. वावी, निमगाव, सिन्नर, म्हाळसाकोरे, नागपूर, देवळाली, पांढुर्ली, तिरे, डुबरे तसंच त्र्यंबक, इगतपुरी बऱ्याच भागामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं पुढील 24 तासामध्ये बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. विजांचा गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता आहे. मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय. काही भागांमध्ये हलक्या स्वरूपात राहील. जोर थोडा कमी आहे अहिल्यादेवीनगरकडे. कोपरगाव, श्रीरामपूर, पुलतांबा, शिर्डी, जवळके, केलवड या ठिकाणी हलक्या मध्यम सरी. श्रीरामपूर आणि संगमनेरच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो पुढील 24 तासामध्ये दुपारनंतर. तसंच जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये म्हणजे 17 मे रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. तर पुणे जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर पुण्यामध्ये जुन्नर, मंचर, आळकुटी, शिरूर, चाकण हा जो सर्व काही परिसर आहे विजांचा गडगडाट राहील पुढील 24 तासात. हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. पुनावळे, आळंदी, वाघोली, लोणी, काळभोर, सुसगाव, दायरी, शिवापूर, सोनापूर सर्वत्र या ठिकाणी विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आहे.
तसेच या ठिकाणी सासवड, लोणंद, फलटण, बारामती या ठिकाणी विजांचा कडकडाट जास्त बघायला मिळू शकतोय. सोलापूरकडे पावसाचा जोर पुण्यापेक्षाही जास्त बघायला मिळू शकतोय. मेदा, वसटपोट, सौराट, अरश, शेंगावडे विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर कोरेगाव, रहिमतपूर, औंढा, वडूज, कठाव, निधाल, दहिवडी, मोल, आद्राकी, नांदल, फलटण, लाटे, बारामती या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट जास्त बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, सोलापूरकडे जर बघितलं, सोलापूरकडे देखील पावसाची शक्यता. करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव विजांच्या कडकडाटासह या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी परांडा, कुर्डुवाडी, पंढरपूर, माहुळ, चेलगाव, सोलापूर, अक्कलकोट या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. पुढील 24 तासामध्ये विजांचा कडकडाट बघायला मिळू शकतोय. आणि सांगलीमध्ये जर बघितलं, सांगलीच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. सांगली, मालगाव, देसिंग, कुची, नागज या ठिकाणी विजांचा गडगडाट राहील, जोर थोडा कमी आहे. तसेच या ठिकाणी बघितलं असता तासगाव, पलूस, रामपूर, विटा, मायणी या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट जास्त राहील. आणि शिरोळ, इचलकरंजी, सदलगा, शिरागुप्पी, मकसुली, अथणी सर्वत्र विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. कोल्हापूरमध्ये ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर, कोकरूड, मलकापूर बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय पुढील 24 तासामध्ये म्हणजे 17 मे रोजी. परोळा, संगरुळ, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मुरगुंड, कापसी, बिद्री, राधानगरी, गगनबावडा या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट पुढील 24 तासामध्ये म्हणजे 17 मे रोजी आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरकडे जर बघितलं तर उत्तर भागात जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतो, विजांचा गडगडाट राहील. जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात जोर जास्त आहे, बाकी भागाकडे भाग बदलत पावसाची शक्यता आहे. जालना जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो. गोलापांगरी, तारगाव, अंबड या सर्व काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. बीड जिल्ह्याकडे बघितलं तर बीड जिल्ह्यामध्ये पुढील 24 तासामध्ये सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त वाढत आहे. बीड, गेवराई, माजलगाव या परिसरामध्ये, तर चौसाळा, धारूर, केज या परिसरामध्ये, तशी कळंब, मासा, तारखेडभूम या ठिकाणी विजांचा गडगडाट राहील. बार्शी, धाराशिव, बिलिम, तुळजापूर सर्वत्र विजांच्या गडगडाटासह पाऊस बघायला मिळू शकतोय पुढील 24 तासामध्ये या ठिकाणी. आणि लातूरकडे जर या ठिकाणी लातूरकडे बघितलं तर ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते, भाग बदलत पाऊस राहील, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. लातूर, औसा, निलंगा, सोनपाल, उदगीर या सर्व परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. अहमदपूर, परळी, गंगाखेड तसंच हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये पावसाची शक्यता जास्त भागामध्ये आपल्याला पुढील 24 तासामध्ये बघायला मिळू शकते. परभणी, झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी विजांचा कडकडाट जास्त राहील. नांदेड जिल्ह्यामध्ये बघितलं पूर्णा, बासमत, नांदेड, वाघाळा विजांचा कडकडाट, तसंच पेटउमरी, धर्माबाद, हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा सर्वत्र विजांचा कडकडाट. हिंगोलीकडे पुढील 24 तासामध्ये पावसाचा जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतो. सपतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथ सर्वत्र विजांचा कडकडाट आणि पाऊस होण्याची शक्यता हिंगोलीकडे देखील आपल्याला बघायला मिळू शकते पुढील 24 तासामध्ये 17 मे रोजी या ठिकाणी. तसंच मित्रांनो, आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे पुढील 24 तासामध्ये. नागपूर जिल्ह्याकडे जर बघितलं तर नागपूरमध्ये सायंकाळच्या दरम्यान उत्तर भागात काही ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे. तर या ठिकाणी नागपूर, कळमेश्वर, दोरली, उमरी, सावनेर तसेच या ठिकाणी कामठी, परशिवनी, वाघोली, कामपट्टी, नागपूर या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय पुढील 24 तासामध्ये म्हणजे 17 मे रोजी. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा जोर कमी आहे, ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, या ठिकाणी गडचिरोलीकडे जर बघितलं, गडचिरोलीच्या देखील बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील आणि अधूनमधून काही ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकते. जोर कमी आहे. चंद्रपूरकडे हलक्या सरींची शक्यता आहे, ढगाळ वातावरण राहील, पावसाचा जोर थोडा कमी बघायला मिळू शकतो. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो. यवतमाळमध्ये पांढरकवडा, रुई, दिग्रस, कॅप तसंच हा जो सर्व परिसर आहे, दारवानेर, यवतमाळ, बाबुळगाव, फालेगाव सर्वत्र विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि हलक्या सरींची शक्यता आहे. वर्धा जिल्ह्याकडे देखील हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. अमरावतीकडे जर बघितलं, अमरावती, चांदूर, मोझरी, मोर्शी, वरुड, नरखेड सर्वत्र विजांचा गडगडाट, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये अमरावतीकडे बघायला मिळू शकत आहे. अकोलामध्ये जर बघितलं तर अकोलामध्ये देखील तीच परिस्थिती आहे. मलकापूर तसेच हा जो सर्व दर्याबाद, अकोट, तेल्हारा सर्वत्र विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. पातूर तसंच हा जो सर्व परिसर आहे सर्वत्र विजांचा गडगडाट आणि हलक्या सरींची शक्यता आहे. बुलढाणा, मोताळा, खामगाव, मलकापूर विजांचा गडगडाट, हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. तसेच या ठिकाणी आणि आसपासच्या बऱ्याच परिसरामध्ये विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. खानदेशामध्ये जर बघितलं तर जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर सर्वत्र विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी आसपासच्या बऱ्याच परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. आणि धुळे जिल्ह्याकडे जर बघितलं धुळेमध्ये तर धुळे जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. धुळे जिल्ह्यामध्ये विजांचा गडगडाट देखील बघायला मिळू शकतो. शिरपूर तसंच आसपासचा जो काही परिसर आहे या ठिकाणी ढगाळ वातावरण जास्त राहील. धुळे, साक्री विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे धुळे, साक्री या ठिकाणी. चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा जोर थोडा कमी आहे. नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी सर्वत्र विजांचा गडगडाट, हलक्या सरींची शक्यता आहे.